नमस्ते, स्टार नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मी नवीन सोनवणे. आपण पोचलो आहे शिरूर तालुक्यातील जांबूत या ठिकाणी. जांबूत या ठिकाणी आपण ही कांद्याची आरण दिसते, त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहे. तर काय झालंय या कांद्याच्या आरणीचं, इथले असणारे शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया का काय प्रकार झालेला आहे. हे या ठिकाणी पहा, बरेचसे कांदे सडलेले दिसतात. त्याच्यानंतर मग एवढी मोठी आरण आहे. तर साधारणपणे काय झाले इथं त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. नमस्ते, काय आपलं नाव?
नमस्कार, संतोष रामभाऊ थोरात, मुक्काम पोस्ट जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बर, ह्या ठिकाणी कांद्याची आरण झाले दिसते, काय प्रकार झालेला आहे?
काय झाले, आम्ही कांदा आणि टाकला, त्यानंतर अंदाजे महिना दीड महिन्यानंतर कोणतरी युरिया टाकला त्याच्यामध्ये. तर असं झालं, पूर्ण आरण पूर्णपणे काळी झाली वरून. तर आम्हाला एक दिवस काय झालं, आरण साईडला थोडं दिसलं काळं पडलं कांदे, तर आम्ही लक्षात आलं की नक्की झालं काय म्हणून वर जाऊन लहान मुलाला वर पाठवलं, ते, ते बघितलं तर पूर्ण आरणच युरिया टाकला होता. पूर्ण नऊ गाळ्यांमध्ये प्रत्येक गाळ्यात युरिया होता. त्या युरियामुळे काय झालं, ते काळे पडले आणि काळे वरून पाणी सोडल्यामुळे काळे सडले भरपूर.
बरं, हे जे शेतकरी सांगतात का आमच्या कांद्याच्या आरणीमध्ये युरियाचा प्रादुर्भाव झाला आहे, कोणीतरी अज्ञात व्यक्तीने युरिया टाकलेला आहे, तर ही वृत्ती साधारणपणे शेतकऱ्याच्या दृष्टीने काही महत्त्वाची नाही का?
आज दिवस कोणतरी टाकलं.
प्रत्येकाच्या घरी कांदे आहेत, प्रत्येकाच्या नाही का, प्रत्येकाच्या ह्या कांद्यांपासून अपेक्षा खूप मोठ्या मोठ्या असतात आणि असं शेतकऱ्याला लाजीरवाणी गोष्ट करणे ही एक शोकांतिका आहे. तर आपण पाहूया काय दाखवतात शेतकरी, काय झालंय म्हणजे प्रकार काय झालेला आहे.
हे बघा, हे बघा, हे कांद्या सडली, पूर्ण आरण सडलेली आहे अशी.
हा, तर अरुण,
हे बघा, हे याच्यामध्ये काय बघा, याचा युरिया आहे बघा, हा हे बघा असा युरिया असे, हे बघा इथे युरिया आहे, आता पूर्ण आर आरणीमध्ये युरिया आहे आपल्या.
हो, बर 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 पाहूया आपण आता. हा, हे साधारणपणे हा एरियाचा हे दिसतो, स्रोत दिसतोच आहे याच्यामध्ये. साधारणपणे काळे वगैरे कांदे झालेत, एरिया पण आहे, एरिया हो, अरे एरियामुळं खूपच असं आहे का एरियाचं छोटे मोठे कण ह्या ठिकाणी आढळून आलेले दिसतात. तर मग शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
पूर्ण पूर्ण काय होतंय, आपण कांदा पिकवणं म्हणजे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे किती खर्च येतो. इतका आपण खर्च करायचा, कष्ट करायचे, पाणी द्यायचे वेळेत वेळेत, आणि सगळं एवढं करून आरणीत कांदा टाकायचे, त्यालाही खर्च येतो भरपूर. आणि त्यानंतर जर अशी वेळ येत असेल तर शेतकऱ्यासारखं दुर्दैव कोणाचंच नाही. आणि काय होतंय, इतका आपण खर्च करायचा, शेतकरी सर्व याच्यावर अवलंबून आहे.
बरोबर आहे,
समजा आमचे एवढे आरण आहे पा चार चारशे पाचशे म्हणजे आमचा पुढचा पुढचं जे प- पीक आहे पूर्ण फेल ना पुढचा कांदा, तर आम्ही याच्यावरती अवलंबून असतो. चार पाच लाख झाले लोकांचे देणदारी असते घेतलेले, पुढं आपलं खतांचे दुकानदार हे असे उधारीच असतात ना, त्याचे आपले झाले द्यायचे.
बरोबर
आता काय घोळ झालाय का त्यांचेच आता पडणार द्यायचे, परत पुढचं पीक काढायचं, ते पैसे कुठून आणायचे?
बरोबर आहे.
बरं, आमच्याकडे जास्त पैसे असला भाग ना शेतकरी, म्हणजे तुम्हाला सगळं माहितच आहे शेतकऱ्याची कंडिशन.
बरोबर आहे. तर अ, अशी आपण जाणून घेतलेली आहे ह्या अ, जांबूत परिसरातील अ, थोरात, संतोष थोरात या शेतकऱ्याची व्यथा. अ, आणि ही खरीच तशी पाहिली तर शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप लाजिरवाणी गोष्ट आहे का शेतकऱ्याच्या आधीमध्ये अ, नाही का युरिया पडतोय, ही खूप अ, नाही का शोकांतिक आहे. तर अ, असेच आपले या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, अ, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. अ, नमस्ते, काय बरं आपलं नाव काय?
नमस्ते नमस्ते. विलास शेनार.
विलास शिनारे. तर काय प्रकार झालेला आहे तुम्ही आता जो पाहिलाय, निरीक्षण केलेलं आहे?
त्या आर्नीमध्ये असे ठिकठिकाणी असे युरियाचे हा स्पॉट दिसतात.
युरियाचे स्पॉट दिसतात. हा, त्याच्यामुळे या शेतकऱ्याचे नुकसान झाले. तर मग बुवा प्रशासनाने किंवा काय तुम्हाला मदत केली पाहिजे?
तर सर्वसामान्य शेतकरी एक एक रुपया घामाचा गाळून वर्ष वर्ष वर्षभर थांबतो या कांद्याच्या पिकासाठी आणि त्यामध्ये जर असं जर नुकसान जर झालं तर त्यांनी पाहायचं कोणाकडे, तर शासनाने त्याला थोडीफार मदत वगैरे केली तर बरं होईल असं मला आम्हालाही वाटतंय.
हो, बरोबर आहे. तर मग ही अशी अं, जी खोडी केलेली आहे अज्ञात इस्मानी, अं, त्याच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
नाही, अज्ञात इसमाबद्दल आता कसं आहे, आपण काहीच सांगू शकत नाही, कोणी केली हे आपल्याला काही माहीत नाही तेव्हा.
नाही नाही, पण या वृत्तीबद्दल काय बोलू शकताय तुम्ही?
नाही, ही म्हणजे कशी ही प्रवृत्ती म्हणजे काय खेकड्याची प्रवृत्ती झाली थोडक्यात.
हो,
याबद्दल आपण जास्त काही बोलू शकत नाही. पण खेकडं म्हणजे समजा एखादा माणूस समजा कष्टाने पुढे जात असेल तर त्याचे पाय ओढण्याचा हा प्रकार आहे, एवढंच मला या ठिकाणी बोलायचं.
बरोबर. चालतंय, धन्यवाद. आपण अ, जांबूत या ठिकाणी अ, जांबूत या ठिकाणी पोच पोचलो होतो जांबूत या ठिकाणी, आणि आपण अ, साधारणपणे ह्या आर्मीमध्ये काय प्रकार झाला होता याचा आढावा घेतलेला आहे. तर star nine Marathi news, camera Ajay Sonawane, star nine Marathi.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.